Maharashtra सदन आणि आर्थिक गैरव्यवहारांप्रकरणी सध्या न्यायालयीन कोठडीत असलेले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री chagan bhujbal यांना कारागृहात व्ही I P treatment मिळत असल्याचा खळबळजनक आरोप सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केला आहे. आर्थर रोड तुरुंगाच्या अतिरिक्त कारागृह अधीक्षकांकडे पत्राद्वारे दमानिया यांनी ही तक्रार केली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी कारागृहाच्या अतिरिक्त अधीक्षकांना आपण पत्र लिहून तक्रार केल्याचे म्हटले आहे. chagan bhujbal यांना कारागृहात टीव्ही उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यांना चमचमीत खायला मिळत असून त्यांना त्यांची आवडती डिश चिकन मसालाही उपलब्ध करून देण्यात आले आहे. शिवाय त्यांना दर दोन तासांनी फळेही दिली जातात. इतकंच नव्हे तर त्यांना कारागृहात दारू देखील उपलब्ध करून दिली जाते, असा आरोप दमानिया यांनी केला आहे. माजी खासदार sameer bhujbal यांनाही व्ही I P treatment मिळत असून त्यांना इतर सुविधांबरोबर नारळातून वोडकाही दिला जात आहे. तसेच खाजगी बोलण्याची व्यवस्थाही केली जात असल्याचा आरोप दमानिया यांनी केला आहे. ही माहिती आपल्याला कारागृहातील कर्मचाऱ्यांनी दिली असल्याची माहिती दमानिया यांनी दिली. दरम्यान मनी लॉन्ड्रिंग आणि बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी आर्थर रोड तुरुंगात असलेले माजी उपमुख्यमंत्री chagan bhujbal यांच्या न्यायालयीन कोठडीत तीस मे पर्यंत वाढ करण्यात आली आहे. P C M C news report.